आज महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ आज शिवसेना उबाठा गटाचे फायर ब्रँड सुषमाताई अंधारे ह्या आज वर्ध्यात होत्या. त्यांनी आज सभेला संबोधित केलं. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, खुद सुषमाताई अंधारे आहे. ताई, मला सांगा की अ, आता राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा अ, भाजपला दिलेला आहे, याकडे आपण कसं पाहता?
नाही, त्यांनी कुणाला पाठिंबा द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे ना. त्यांना त्यांचा वैयक्तिक निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळे मला त्याच्यात आम्ही त्याच्यावर कमेंट करण्याचं काहीच कारण नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की त्यांनी आम्ही राजकीय व्याभिचाराला समर्थन देणार नाही असं म्हणत राजकीय व्याभिचाराच्याच पाठीशी उभं राहायचं ठरवलं, यावरनं मला जरा कन्फ्युजन झालं. कदाचित ते अनेकांना कन्फ्यूज झालं असेल की राजकीय व्याभिचाराची स्टँडर्ड किंवा त्याची जी चौकट असते, डेफिनेशन, ती कदाचित त्यांनी बदलली आहे का, पावित्र्याचे संदर्भ त्यांच्या दृष्टिकोनातनं बदलले आहेत का, हा नक्की प्रश्न पडतो.
नक्कीच. ताई, मला सांगा की अ, चंद्रपूर येथे नरेंद्र मोदी यांच्या भाषणा यांच्या सभेच्या वेळी अ, सुधीर मुनगंटीवार यांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्याकडे आपण कसं पाहता?
यात मला असं वाटतं की काही फार आश्चर्य वाटण्यासारखं नाही. सुधीर मुनगंटीवार यांनी जे म्हटलं हाच खरा भाजपचा डी एन ए आहे. भाजपने त्यांची जी एकूण संस्कृती आणि संस्कार आहेत ते या निमित्ताने जग जाहीर केले, एवढंच.
नक्कीच. ताई, आज आपण सभेला वर्ध्यामध्ये संबोधित केलं आहे. अ, खासदार रामदास तडस हे अ, अमर काळे यांच्या अ, समोर आहे, आव्हान आहे असं वाटते?
अजिबात वाटत नाही, कारण आव्हानं त्यांची बाळगायची असतात जे स्वतःच्या बलबुत्यावर लढतात. दहा दहा पक्ष फोडून सुद्धा ज्यांना स्वतःच्या जिंकण्याचा विश्वास नाही अशांना आम्ही आव्हान मानायचं काहीच कारण नाहीये. आणि ज्यांना स्वतःच्या कुटुंबातल्या लेकीसुनांना न्याय देता येत नाही ते मतदारसंघातल्या लेकीसुनांना काय न्याय देणार आहेत?
नक्कीच. ताई, अमर काळे हे काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीकडून आता तुतारीवर लढत आहे. त्या संदर्भात सुद्धा विरोधक अ, बोलत आहे की कॉ- राष्ट्रवादीला काँग्रेसचा अ, एक उदार उमेदवार घ्यावा लागला, अशा पद्धतीचं काही वक्तव्य करत आहे, त्याहीकडे आपण कसं पाहता?
मला कौतुक वाटतं आणि दया येते केविलवाणी अवस्था बघून भाजपवाल्यांची. अरे बाबा, बावीस जागांपैकी दहा जागांवर आयात केलेले उमेदवार आहेत. असलेल्या एकूण उमेदवारांमध्ये शंभर लोकांचं तिकीट कापले आणि तिथे काँग्रेसची आणि इतर लोकांची वर्णी लागली आहे. त्यामुळे जरा आपल्याकडे स्वतःकडे बघा आणि मग दुसऱ्यांवरती भाष्य करा.
एकच शेवटचा प्रश्न, अ, या ठिकाणी अ, माननीय शरद पवार साहेबांची इथे सभा झाली होती अ, आणि त्यानंतर फडणवीस साहेबांची सभा झाली. ते म्हणाले की क- आमचं काम अ, शरद पवार यांनी केलं, काँग्रेसचा इथून सफाया केला. याचकडे प्रश्न आहे.
नाही, ज्यांना कायम विध्वंसक राजकारण करण्याची सवय आहे, याला संपवतो, त्याचा सफाया करतो, याला उडवतो, हीच भाषा आहे, त्यांना याला जगवतो, त्याला उभारी देतो, याला हात देतो, सहकार्य करतो, ही भाषा कळणार नाही. त्यामुळे महाविकास आघाडी जी एकमेकांना सहकार्य करत उभारी देत उभी राहत आहे, ही भाषा देवेंद्रजींसारख्या विध्वंसक राजकारण करणाऱ्या माणसाला कळणार नाही.
नक्कीच या ठिकाणी अ, अमर काळे यांना कुठल्याच प्रकारचं आव्हान नसल्याचं यावेळी अ, सुषमाताई अंधारे यांनी सांगितलं. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.